नमस्कार, JJS Marathi news channel Sangli. आज लातूर प्रतिनिधी मी खास एक प्रमुख व्यक्ती, मान्यवर की खऱ्या अर्थानं ज्यांनी शैक्षणिक क्षेत्रात करिअर करून आज वेगवेगळ्या व्यवसायामध्ये आपला ठसा उमटवला आहे, असे बल्लाळेश्वर कनसे सर, की ज्यांनी जवळपास 15 वर्षाची नोकरी करून आज खऱ्या अर्थानं आपल्या व्यवसायाच्या यशशिखरावरती ते पोहोचलेले आहेत. आणि खरंच प्रेक्षकांना एक त्यांची संघर्ष जाणून घ्यायला मनस्वी आनंद वाटेल. नमस्कार सर. सर, खऱ्या अर्थानं तुमचा जो शैक्षणिक प्रवास आहे तो अतिशय संघर्षाचा आहे आणि खऱ्या अर्थानं जवळपास 15 वर्षाचा आपण जी शैक्षणिक नोकरी आपण केली त्या संदर्भात थोडीशी आम्हाला प्रेक्षकांना माहिती आहे.
नमस्कार, माझं नाव बल्लाळनाथ रंगनाथराव कनसे.
जरा मोठं.
मी सन 2009ला नोकरीला लागलो.
हो. हो.
माझं नोकरी लागण्याचं एक मोठं वैशिष्ट्य असं होतं की त्या काळात मला नोकरीची खूप गरज होती.
हो. हां.
म्हणजे असं वाटत होतं की आर्थिक काहीतरी सुधारणा जर घरची व्हायची असेल आपल्या, तर मला नोकरी लागणं महत्त्वाचं होतं आणि त्या अनुषंगाने मी खूप प्रयत्न करायचो.
बरोबर. हो.
माझं वय 21 वर्ष पूर्ण नव्हतं सर, मला नोकरी लागली.
हो.
म्हणजे मी स्वतः पण असं मानतो की देवानं पण मला खरंच खूप सहकार्य केलं.
बरोबर.
कारण 21 वर्षाच्या आधी मी नोकरी लागलो आणि त्यानंतर माझं 21 वर्ष मग सुरू झालं.
हां. हो.
मग नोकरी करत असताना मला सतत जाणवत होतं की नोकरी एक छोटं क्षेत्र आहे.
हो.
या क्षेत्रापुरतं मर्यादित राहून आपण एक मोठं विश्व निर्माण करू शकणार नाहीत.
हो. हो.
माझे मोठे भाऊ दोन, माझ्यापेक्षा दोन मोठे भाऊ आहेत. त्या दोन्ही मोठ्या भावांचं असं स्वप्न होतं की काहीतरी आपलं असं नाव झालं पाहिजे समाजामध्ये, की आपण काहीतरी वेगळं पण निर्माण केलं पाहिजे.
हो.
त्या अनुषंगाने आमची वाटचाल सुरू झाली.
बरोबर. हो.
जेव्हा मी माझी पहिली पगार निघाली ना सर, परमनंट झाल्यानंतरची, मी आणि माझा एक मित्र असे आम्ही दोन व्यक्ती होतो की दुसऱ्या दिवशी आम्ही लोनच्या फाईल केल्या होत्या.
हां. हो. हां.
कारण आर्थिक पाठबळ.
बरं सर, ते तुम्हाला एक मिनिट थांबवतो. खऱ्या अर्थानं जे लोन केलं होतं ते तुम्ही कशासाठी केलं होतं?
हां, व्यावसायिक लोन केलं होतं, कारण माझे दोन भाऊ होते.
हो.
दोघां भावांकडं व्यवसाय करण्याची खूप ताकद होती, पण आर्थिक पाठबळ असं काही नव्हतं.
हो. बरोबर आहे.
सर, मी छोटं उदाहरण सांगतो. आम्ही एका बँकेचं 1 लाखाचं लोन काढलं होतं.
हो.
लातूरमधलीच बँक होती, उस्मानाबाद जनता सहकारी बँक.
हो.
1 लाखाचं लोन काढलं होतं. लोन काढल्यानंतर आमच्या घरी 3 दिवस आमच्या वडिलांचा आणि आमचा वाद होता.
हां.
वडिलांना असं वाटायचं की माझ्यासमोर 2 लाख रुपये लोकांचे द्यायचे, 1च लाख आहेत, ते तरी लोकांचे देऊ द्या, कारण लोक आपल्या घरी आले नाहीत पाहिजे.
हां. हां. हां, बरोबर. तगादा.
आणि आमच्या भावाचं म्हणणं असं होतं की हे 1 लाखच मला द्या, 6 महिन्यात आपण त्यांचे 2 लाख फेडू.
हां. बरोबर आहे.
पण आपल्या मराठा समाजामध्ये किंवा आपल्या मराठी समाजामध्ये अशी वृत्ती आहे की मुलांवर विश्वास ठेवून काहीतरी बिझनेस करा, असं एखादं पाठबळ त्यांची विश्वासार्हता नाही.
हां. हो. हां. म्हणजे पालकांची विश्वासार्हता नाही आहे.
पण त्यावेळेस आम्ही वडिलांना समजून सांगितलं की तुम्ही काही करा, आमच्यासाठी 6 महिने थांबा.
बरोबर. नक्कीच सर. आता मला सांगा, ज्यावेळेस आपण अगदी नोकरीतून आज व्यवसायात आलात, तुम्ही सांगितलं अनेक वेगवेगळे व्यवसाय आहेत, तुमचा किराणा आहे, अत्यंत समजा वेगळे काही व्यवसाय आहेत, परंतु खऱ्या अर्थानं आपण डेक्कन फूड ही संकल्पना तुमच्या कधी मनामध्ये आली?
सुरुवातीला आम्ही सह्याद्री अमृततुल्य नावानं मी माझा चहाचा व्यवसाय सुरू केला.
हो.
तो व्यवसाय सुरू करताना मला एक गोष्ट लक्षात आली की मराठी समाज असेल किंवा मराठी मुलगा असेल तर मराठी मुलांनी कमी भांडवलाचा आणि जास्त फायद्याचा, जास्त प्रॉफिटचा धंदा केला पाहिजे.
हो.
आणि त्यात जगातला एकमेव असा धंदा आहे की चहाचा, खूप कमी भांडवलामध्ये खूप चांगलं प्रॉफिट भेटू शकतं.
नक्कीच आपलं हे मोठं अंतकरण आहे की ज्यांच्या महाराष्ट्रभर 83 शाखा आहेत सह्याद्री चहा म्हणून, तरी ते इतर तरुणांना सांगतात की मार्जिनचा व्यवसाय आहे. खरंच ही उद्योजकता इतरही मुलांना प्रेरणा देणारी आहे. खऱ्या अर्थानं सह्याद्री आता डेक्कन फूड्स व्यवसायामध्ये उतरत आहे. अल्पावधीत आपण यश मिळवून आता दुसऱ्या शाखेला आपला प्रारंभ आहे. तर डेक्कन फूडबद्दल काय सांगाल?
सर, जेव्हा मी डेक्कन फूडमध्ये उतरायचं ठरवलं तेव्हा एक गोष्ट लक्षात आली की हॉटेलचा बिझनेस असा आहे की 50% प्रॉफिटचा धंदा आहे हा.
हो. हो.
मग प्रॉफिट खूप फास्ट फास्ट ग्रोथ होणारा बिझनेस आहे.
बरोबर आहे. हो.
आज सर लोक प्रत्येक गोष्टी करायला विचार करतील, पण जेवायला आणि खायला किंवा स्वतःचं आरोग्य सांभाळायला कधीच विचार करत नाही.
हो.
ज्यावेळेस आम्ही डेक्कनमध्ये उतरायचं ठरवलं तेव्हा सह्याद्रीमधून डेक्कनमध्ये आम्ही कसं कन्वर्ट झालो.
बरोबर. हो.
छत्रपती शिवाजी महाराजांची पार्श्वभूमी लाभलेला आपला महाराष्ट्र आहे, इतिहास आहे आपल्या महाराष्ट्राला महाराजांचा.
बरोबर आहे. बरोबर आहे.
आम्हाला असं वाटलं की सह्याद्रीचा पठार म्हणजे महाराजांचा पठार.
हो. हो.
मग आम्ही आमच्या पहिल्या व्यवसायाचं नाव सह्याद्रीच ठेवलं.
हो.
जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या मोहिमेला सुरुवात केली होती तेव्हा त्यांनी सुरुवात केली होती सह्याद्रीच्या पठारावरून.
हो.
सह्याद्रीचा पठार काबीज केल्यानंतर मग महाराजांची मोहीम दख्खनला गेली होती.
हां.
आणि दख्खनचंच दुसरं नाव किंवा दख्खनलाच इंग्लिशमध्ये आपण डेक्कन म्हणतो.
हो.
मग आम्ही आमचं आता जे नवीन युनिट सुरू करायचं होतं किंवा नवीन बिझनेस स्टार्ट करायचा होता, जो की काहीतरी वेगळा करायचा होता, लोकांसमोर वेगळा मांडायचा होता, त्याला आम्ही डेक्कन नाव दिलं.
हां. हो. नक्कीच शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारतो की जे काही महाराष्ट्रातील असंख्य तरुण आहेत ज्यांना व्यवसाय द्यायचे, आमचे प्रेक्षक असतील, अशा तरुणांना तुम्ही काय सल्ला द्याल?
सर, मी तरुणांना एकच सांगेल की खूप कमी वयामध्ये एखादं टार्गेट ठेवून तुम्ही अचीव करा.
हो. हो.
मला असं वाटतं की एखादी म्हणजे वय झाल्यानंतर जर लग्न झालं तर ते विशेष वाटत नाही, पण योग्य वयात लग्न झालं तर ते विशेष वाटतं.
हां. बरोबर.
सगळ्याच गोष्टी वेळेत होतात, म्हणजे मग नंतर मुलांचे लग्न पण वेळेत होतात.
बरोबर. हो. बरोबर.
तसं योग्य वयामध्ये सेटल झालं पाहिजे माणसाचं, माझं मत आहे.
बरोबर.
कुठलाही व्यक्ती योग्य वयात आणि योग्य वयात सेटल होण्यासाठी आधी सुरुवातीला आपण काय करायला पाहिजे, कमी भांडवलामध्ये जास्त प्रॉफिटचे धंदे करायला सुरुवात केली पाहिजे.
बरोबर.
म्हणजे तुम्ही धाडस करू शकता, नंतर तुमच्या अंगात जर ताकद आली नुकसान सहन करायचे.
हो. हां. तर एक कमी भांडवलातून एक प्रश्न आणखीन वाढवतो.
हां हां.
कमी भांडवलातून असे काही उदाहरणं आहेत का व्यवसायाची, तुम्ही नावं सांगू शकता की ज्या ची प्रेरणा घेऊन किंवा ते व्यवसाय आमचे तरुण बांधव करू शकतात?
आता मी उदाहरण सहज सांगेल तर चहाचं सांगेल.
हां. हो.
सर, कशाला पैसे लागतात? दूध तुम्ही उधार घेऊ शकता, साखर तुम्ही उधार घेऊ शकता दिवसभरासाठी, चहापत्ती तुम्ही उधार घेऊ शकता.
बरोबर. हो. हो. नक्कीच.
दिवसभर चहा विकायचा आणि संध्याकाळी सगळ्यांचे पैसे द्यायचे, राहिले पैसे तुमच्या खिशात ठेवायचे.
नक्कीच.
म्हणजे खूप कमी भांडवलामध्ये धंदा होतो. दुसरी गोष्ट, जगामध्ये मी तुम्हाला सांगितलं की पाण्यापेक्षा चहा जास्त पितात लोक.
बरोबर.
जर आपण दोघं जर बोलायला जरी बसलो तर आधी चहा घेतो आणि जेव्हा बोलणं संपल्यानंतर पण जाताना चहा घेतो.
हां.
म्हणजे ह्याच्यामध्ये काय कॉस्टिंग कमी आहे, मार्जिन जास्त आहे.
हो. बरोबर आहे.
सर, पार्लेजीचा एक बिस्किट पुडा विकल्यानंतर 25 पैसे राहतात, 5 रुपयाची वस्तू विकल्यानंतर 25 पैसे राहतात, एक चहा विकला तर 5 रुपये राहतात.
बरोबर आहे. हां.
जर त्या प्रॉफिट ऑफ मार्जिनचा जर रेशो जर बघितला ना सर, तर तो 100% जातो.
हां.
किती टक्क्यापर्यंत? 100% चहामध्ये.
बरोबर सर.
जेव्हा मी चहा विकायला सुरुवात केला तेव्हा लोक सहज मला म्हणायचे की सर, चहा खूप छान लागतो तुमचा, चहापत्ती नेमकी कोणती वापरता?
बरोबर.
मी लगेच सांगितलं पाहिजे का तुम्हाला, ती भेटू शकते. लगेच आम्ही पाव किलो आणि अर्धा किलो जार काढली चहापत्तीची.
हो.
लगेच लोकांनी विकायला सुरुवात केली. लोकांनी वेटिंग करून नंबर देऊन जायचे लोक, जर उपलब्ध नसेल तर सर आम्हाला कॉल करा.
हो.
म्हणजे सांगायचं म्हटलं तर सर, चहाचा बिझनेस आहे किंवा हॉटेलची लाईन आहे, कुठलीही घ्या तुम्ही, मग तुम्ही वडापावच्या गाड्यापासून सुरुवात केली तर ह्याच्यामध्ये तुम्हाला खूप कमी कॉस्टिंगमध्ये बिझनेस करता येतो.
हो.
सध्या बघा तुम्ही चायनीजचा धंदा खूप जास्त जोरात चालतोय.
बरोबर.
त्याचं एक कारण आहे सर, खूप कमी, माझ्या हिशोबानं तर चायनीजमध्ये 70% मार्जिन आहे, म्हणजे बाकीच्या ह्याच्यात 50% तर आहे, चायनीजमध्ये 70% मार्जिन आहे.
नक्कीच सर, आपले अनुभव नक्कीच आमच्या प्रेक्षकाला कामा येतील. आपण आपला अनमोल वेळ दिला, आपले अनुभव आमच्या JJ Marathi yes news चॅनलसाठी दिले, त्याबद्दल आपले धन्यवाद. JJS Marathi news चॅनलच्या वतीनं तुम्हाला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा. आमच्या चर्चेमध्ये सहभागी झाल्याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद.